थी। भारतीय जनता पक्षान रेशीन असा ना, ना कोणा कोणाचे थांग पत्ता लागना आमच्या पक्षात शिस्त अशी आसा की तू मेच्युअर झाला तू जर समजा अध्यक्ष तो भुताचो अध्यक्ष आसूं मंडळाचो अध्यक्ष आसूं किंवा आपल्या हेजो गोवा प्रदेशचो तेच आप ती नावं घडून वयर धाडून हे करून हाडटा सेंशन करून हा आणि ती ती हांव म्हणून सुद्दां काल म्हाजो जो डेटा आहा पळय तो घेवन ते गेल्या म्हाका अध्यक्षाचोय ये फोन येयल्लो तनावडे साहेबाचा की आयज की तुझे नांव ते एक आम्ही चार पाच नावां धाडल्या ते चार पाच नावां पैकी तुझेय एक नाव असा अध्यक्ष पदा खातीर आणि ते आम्ही दिल्ली धाडला ते केन्ना तरी सँक्शन जाण येतले मागीर समज किदें आहा पळय ते तुका न्यूज दिता इतके म्हाका सांगला तुमकां किदें दिसता तुमच्या नांवाचो समावेश जातलो अध्यक्ष पद मेळटले तुमी ट्राय करीत आसा तुमचे केंद्रीय नेते आसात ते बी जवळचे आसा हेच्या पयली तुमी प्रेसा कडेन उलयतना तुमकां कशें आसा पळय ह्या राजकारणात कोण कोणाचं मित्र न कोण कोणाचं दुश्मन ते ते नाही हे येणे की तिथं मोक लोकांनी करता हे म्हणा आमचे देवेंद्र साहेबान म्हाका बावीसान इलेक्शनात सांगले तुका तिकेट आम्ही दिना कित्याक काय कारणाक लागून दिला पण तुझे फुडले पुनर्वसन जातले आणि त्या आशेचेर हांव रावला सो सत्यनी जर म्हाका म्हणजे पार्टेन जर सांगले आणि दिले जाल्यार ताका न्याय दिवपाचो प्रयत्न करतलो हे मात्र तुमकां नक्की सांगता जे उमेदवार आसा ते सगळे तीन वर्षां तुम्ही भरून घेतलेला असा बी जे पीच तेथूनसून बिचे बी असा दयाल बांदेकर अथवा बाकीचे आता त्यांचाही दाो या अध्यक्षपदा खात त्याचे परिणाम ना म्हाका कोणाचे काय म्हणता ना जो कोण बी भी जे पीचो कार्यकर्तो हा सिनियर असा इतके वर्सात आता हे पद गोवा ते त्यांच्यानी दावो करचो ते कोणाक करप हे आमचे केंद्रीय नेतृत्व आहात त्यांच्या सगळी कुंडली आमची सगळ्यांची कुंडली त्यांच्याकडे असता आणि ती कुंडली कोण हे करून एनालायसीस करून ते अध्यक्ष निवडतले कुंडली माझे नाव असे जातले आशा